जिल्हा प्रतिनिधी मंदिराच्या परिसरात सुरू असलेल्या विकास कामामुळे भाविकांच्या दर्शनात हा येणार नाही असे आमदार रणजित सिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे त्यांनी सांगितले की देवाचे दर्शन आणि देवीची दिव्याचे दर्शन आणि देवीची नित्यपूजा नियमितपणे सुरू राहतील दारा जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की आपल्या शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मोठं काम आता जे चालू आहे ते आपल्या आईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं चा। त्याच्या अनुषंगाने काम आत्ता ज्या परिस्थितीमध्ये आहे आपण सर्व जाणता दोन महत्वाचे विषय स्वाभाविकपणे पुढे आलेले आहेत एक म्हणजे शिखराच्या बाबतीतलं त्याच्या बाबतीमध्ये आज सकाळी आदरणीय शेलार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जसं संभाजीराजेंची इच्छा होती त्या अनुषंगाने आपण ए एस सुद्धा ओपिनियन पुढच्या पंधरा दिवसामध्ये घेऊ आणि फायनल कॉल जो आहे तो त्याच्यानंतर घेऊ दुसरी त्याच्यातली बाजू अशी आहे की मंदिर मंदिराचा काही भाग जो आहे खास करून आपला जो समोरचा मंडप आहे भवानी शंकर मंदिराच्या समोरचा जो मंडप आहे आपण सर्वांनी बघितलंय की त्यातले बरेचसे खांब जे आहेत ते, ते थोडेसे तिरके झालेले आहेत काही ठिकाणी क्रॅक झाले आहेत त्यामुळे तो मंडप पूर्ण उतरवण्याच्या बाबतीतला विचार जो आहे तो आपण ऑलरेडी केला होता गरजेचा असल्यामुळे आणि जे आता पंचावन्न साठ कोटीची कामं आपण करतो आहे त्याच्यामध्ये तो मंडप पूर्ण उतरवून तो परत उभा करण्याच्या बाबतीतलं ठरलेलंच होतं आणि त्याप्रमाणे आपण काम जे आहे ते टप्प्याटप्प्याने करतो आहे देखील आता ही सर्व बाब लक्षात आल्यानंतर आपण हे ठरवलं होतं की काम करत असताना धर्मशास्त्र जो आहे जे आहे धर्माच्या अनुषंगाने रूढी परंपरा काय आहेत आणि त्या बाबतीमध्ये नेमकं कशा पद्धतीने आपण पुढे जाणं योग्य आहे हे समजून घेणं गरजेचं होतं तर याच्यामध्ये तज्ज्ञ आपल्या भागामध्ये योग्य व्यक्ती कोण असणार या बाबतीत देखील आपण विचार केला आणि सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की आपले जगद्गुरु शंकराचार्य जे श्रृंगेरी शारदा पीठचे आहेत ते सगळ्यात योग्य राहतील तर आपले दक्षिणातले दक्षिण भागातले दक्षिण भारतातले सगळे जे मंदिर आहे त्यांचं साधारण त्या पीठाशी संलग्नता आहे म्हणजे आपण श्रृंगेरी मठ जे शारदा पीठ जे आहे श्रृंगेरी मठ तिथे मार्गदर्शन घ्यावं असं साधारण आपलं ठरलं होतं त्या अनुषंगाने मी विनंती केली होती तिथल्या अधिकाऱ्यांना तिथल्या अधिकाऱ्यांनी महास्वामीजींबरोबर चर्चा करून तिथले जे ते मुख्य पुजारी आहेत मुख्य पुजारींना आपल्या इकडे तुळजापूरला पाठवलं होतं येऊन त्याने आईचं मंदिर पूर्ण बघितलं तिथनं आपण त्यांना ड्रॉइंग्स दिले आणि ते सगळं घेऊन महास्वामीजींबरोबर त्यांची चर्चा झाली आणि मग असं ठरलं की आपल्या काही लोकांनी महास्वामींजी महास्वामीजींबरोबर प्रत्यक्ष चर्चा करणं गरजेचं आहे भेटून त्यांचं मत जे आहे ते जाणून घेणं आणि मग त्या अनुषंगाने आपले तुकोजी बाबा ॲडिशनल कलेक्टर अहिरराव तहसीलदार मोरंगे आणि मी स्वतः देखील गेलो होतो तिथे जाऊन आम्ही सर्व नकाशे वगैरे नेले होते आणि पूर्ण परिस्थिती जी आहे ती परत एकदा समजून सांगितली आणि त्याच्या अनुषंगाने काही मुद्दे जे आहेत ते पुढे आले महास्वामीजी स्वतः या बाबतीमध्ये पूर्ण अभ्यास करून व्यवस्थित धर्मशास्त्रातले दाखले देऊन पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला लेखी अहवाल देणार आहे की जेणेकरून आपण पुढचं काम जे आहे ते योग्य पद्धतीने धर्माच्या अनुषंगाने योग्य पद्धतीने आपण करू या बाबतीत त्यांचा व्यवस्थित अहवाल आल्यानंतर पुढच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या ठरणार आहे पण आजची ही ड्रेस आहे ती दोन कारणांसाठी आहे एक म्हणजे आता मी आपल्याला एक कॉपी देतो